आई, आज काय स्पेशल?
तर आज आहेत मस्तपैकी खव्याचे गुलाबजाम. तर दिवाळी असेल आणि खव्याचे गुलाबजाम नाही असं होऊ शकत नाही. दिवाळी अगदी अपूर्णच आहे या खव्याच्या गुलाबजामशिवाय. तर अगदी पारंपरिक रेसिपी आहे आपली खव्याची गुलाबजाम, अगदी घरच्या साहित्यामध्येच इथे बनवलेले आहे, अगदी कुठला मैदा वगैरे न वापर करता. तर तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा व sonali स्पेशल डिश या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी तुम्हाला दाखवते अगदी रसरशीत, अगदी तोंडात टाकताच जिभेवर विरघळतील असे इथे आपले गुलाबजाम जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो मी ख खवा घेतलेला आहे. तर हा विकतचाच खवा आहे, वाटल्यास तुम्ही घरी देखील हा दूध आणून खवा तयार करू शकता. तर इथे अर्धा किलो असा वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो हा मैदा आहे, खवा आहे सॉरी. तर ह्या खव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अगदी दोन चिमूटभर, अर्धा किलो खवा आहे तर अर्धा किलो दोन चिमूटभर इथे सोडा घ्यायचा आहे. बेकिंग सोडा आहे हा, अगदी दोन चिमूटभर मी या खव्यामध्ये हा टाकून घेतलेला आहे. आणि घरचं हे गव्हाचं पीठ आहे, मैद्याचा वापर करायचा नाही आपल्याला, गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. गव्हाच्या पिठाने देखील अगदी मऊसूत आपले गुलाबजाम इथे तयार होतात. तर इथे अर्धा किलो खव्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अगदी दोन चिमूटभर इथे सोडा टाकलेला आहे. व आपलं जो खवा होता ना तो अगदी नॉर्मल होता, अगदी फ्रीजमधून काढून ठेवलेला अगदी नॉर्मल झालता, तसा आपल्याला इथे खवा घ्यायचा आहे, थंड खवा घ्यायचा नाही आहे. आणि इथे अर्धा किलो खव्यासाठी मी इथे अर्धा किलो साखर घेतलेली आहे. जेवढी साखर घेतलेली आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. अडीच वाटी साखर आहे तर इथे तीन वाटी मी पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला हा खूप असं एक तारी वगैरे पाक करायचा नाही, अगदी चिकटसर असं आपल्याला इथे पाक तयार करायचा आहे. तर विलायची विलायची पूड न टाकता मी अगदी विलायची अशी तोडून याच्यामध्ये सोलून टाकलेली आहे. दोन ते तीन विलायची मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहेत. तर छान याला उकळी आली, पाकाचा कलर अगदी थोडासा असा गोल्डन झाला किंवा आपण हाताने सुद्धा चेक करू शकतो. थोडंसं असं आपल्याला थोडंसं चमच्यामध्ये हा पाक घ्यायचा आहे आणि थोडंसं थंड झाल्याच्यानंतर हाताने आपल्याला हा चेक करायचा आहे. थोडंसं आपल्या बोटाला असा चिकटसर लागला की आपल्याला इथे जो शेगडी आहे ती बंद करून घ्यायची आहे, म्हणजे आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. तर गुलाबजामला असा एक तारी वगैरे पाकची गरज नाही, चिकटसर असा थोडासा पाक झाला तरी चालतो. आणि आपलं आपण जे खव्याचं जे पीठ आणि मळून ठेवलेलं होतं ते देखील थोडंसं रेस्ट झालेले आहे दहा मिनटासाठी. आणि परत एकदा आपल्याला हे दोन मिनटासाठी परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुलाबजाम हे ते अगदी गोल छान एकाकार येईल.
तर आता सर्व गुलाबजाम मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. अगदी हातावरती आपल्याला घ्यायचं आहे आणि चोळून असं मस्त गोल छान असा आकार देत आपल्याला एकसारखे हे गुलाबजाम जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर कुठल्याही पॅकेटचा वापर न करता अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने गुलाबजाम नक्की बनवून बघा. खूप रसरशीत अगदी तोंडात टाकताच विरघळतात, इतके मऊसूत हे गुलाबजाम तयार होतात. फक्त याच्यामध्ये पिठाचा जास्त वापर आपल्याला करायचा नाही. तर इथे अर्धे गुलाबजाम मी बनवून घेतलेले आहेत. तर ते तेलामध्ये टाकून पाहिले तर व्यवस्थित छान एक गुलाबजाम तळला गेलेला आहे. तर खूप फास्ट नाही, आपल्याला अगदी तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर लो गॅसवरती आपल्याला हे दोन ते तीन मिनटासाठी गुलाबजाम जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि गुलाबजाम टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला त्याला झाऱ्या लावायचा नाही, नाहीतर गुलाबजाम जे आहेत ते चिटकू शकतात कढईला आणि मग करपू शकतात. तर असे छान व्यवस्थित एका रंगावर एका रंगावरती छान सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आणि इथे आपले गुलाबजाम जे आहेत ते अगदी रसरशीत तयार झालेले आहेत, खायला अगदी भन्नाट असे झालेले आहेत. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. तर या दिवाळीला अशा पद्धतीने खव्याचे गुलाबजाम नक्की ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा दिवाळीच्या स्पेशल स्वीट रेसिपीबरोबर. त्याबरोबर तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा स्वीट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.